ती लाडकी लेक आहे का लाडकी बहीण तर ठरवा. निवडणुकीच्या निकालानंतर ही जर परिस्थिती येत असेल तर मग काय डोळ्यासमोर ठेवून कोण निर्णय घेतय? वाघाच्या आवाजाचं मांजरीचं म्याव म्याव झालं का काय असं कळेना झालंय. लोकसभेची निवडणूक दोन वेगवेगळ्या वृत्तींमध्ये होती. बारामतीची ज्या माणसानं ओळख देशाला दिली तो माणूस की बारामती मुळे ज्यांना ओळख आणखी वाढवता आली ती वृत्ती, या दोन पैकी निर्णय करायचा होता. आणि तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलात, यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मनापासून कौतुक, मनापासून आभार. दुसरं कौतुक यासाठी की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही खासदार निवडून दिलं? हा, तुम्ही खासदार निवडून दिलात? बारामतीकरांना तुम्ही फक्त खासदार नाही निवडून दिलं, कारण माझ्या माता भगिनींना सगळ्यात मोठा वसा आणि वारसा लाभलेला असतो तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा. मातृत्वाचा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, कर्तृत्वाचा वारसा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आणि नेतृत्वाचा वारसा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा असतो. आणि हा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही एक महाराष्ट्राची लेक, तुम्ही एक जिजाऊ सावित्री अहिल्याची लेक जेव्हा दिल्लीत पाठवली तेव्हा एक कित्येक आयांचं स्वप्न आहे, माझ्या कित्येक भगिनींचं स्वप्न आहे. म्हणजे लेकीच्या जन्माला आल्यानंतर त्या प्रत्येक लेकीचं स्वप्न असतं की एक दिवस असं काहीतरी करील की माझ्या कर्तृत्वानं माझं स्वतंत्र व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवून दाखवील. आणि हे स्वप्न माझ्या कित्येक भगिनींच्या डोळ्यात पेरणारा खासदार म्हणजे महासंसद रत्न सुप्रियाताई सुळे यांना तुम्ही संसदेत पाठवलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. पण आता बारामतीकरांवर मोठी जबाबदारी, कारण माझ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियाला माहिती आहे, सगळीकडे काही योजनांचा उहापोह आहे. आधीचा टप्पा क्रॉस करू, ती लाडकी लेक आहे का लाडकी बहीण तर ठरवा. त्यामुळे एक फार महत्वाची गोष्ट तुम्हाला आधी ठरवावी लागेल आणि ती म्हणजे ज्या योजनांचा आत्ता धिंडोरा पिटतोय, बारामतीकरांपेक्षा चांगली या योजनेची फोड कुणीच करू शकत नाही. आता काय सुरू झालंय? ladaki bahin, बरोबर? आता मला सगळ्या भावांनी सांगा, 9 वर्ष भाऊ रोज दारावून जातो, कधीच वळत नाही.
आणि अचानक भाऊ जर दारात आला आणि म्हणाला रक्षाबंधन करतो, ओवाळणी घाल, भावांनी सांगावं बहीण काय करल, आणि बहिणींनी सांगावं अशा वेळी काय कराल. आणि मग 9 वर्ष ज्यांची आठवण झाली नाही त्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहीण लाडकी नव्हती आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही जर परिस्थिती येत असेल तर मग काय डोळ्यासमोर ठेवून कोण निर्णय घेतय हे पाहिलं पाहिजे. कारण अनेक जण म्हणतात कशासाठी, तर विकासासाठी लोक जातात. विकासासाठी आपण काय ऐकतो, बरोबर? आता ताईंनी सांगितलं, अर्थसंकल्पाच्या संदर्भात सांगितलं, जीएसटी काउन्सिलच्या संदर्भात सांगितलं. पौर्णिमाताई, आम्हाला एक दराऱ्यातला आवाज ऐकायची सवय होती महाराष्ट्राला. म्हणजे मागे बारामतीकरांना कदाचित आठवत असेल, शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी आलो होतो तेव्हा गोष्ट सांगितली होती, ती तुम्ही चांगली लक्षात ठेवली त्याबद्दल धन्यवाद. पण अडचण अशी झाली की जो दराऱ्याचा आवाज होता ताई, वाघाच्या आवाजाचं मांजरीचं म्याव म्याव झालं का काय असं कळेना झालंय. आणि त्यामुळं महाराष्ट्राला बिहार आणि आंध्र प्रदेशच्या नंतर निधीच्या वाटपामध्ये उभं राहावं लागतंय. आणि म्हणून शिवस्वराज्य यात्रा काढावी लागते. ती का काढावी लागते, तर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा ताठ मानेनं उभा करण्यासाठी काढावी लागते. कारण जेव्हा कुठल्या तरी दबावापोटी, कुठल्या तरी भीतीपोटी आणि फक्त स्वतःची कातडी बचावण्यासाठी जेव्हा लोक कुणाच्या मांडीवर जाऊन बसतात तेव्हा नजरेला नजर भिडवून विचारता येत नाही की माझ्या महाराष्ट्राचा हक्क कुठे आहे, विचारता येत नाही माझ्या तरुणाचा हक्क कुठे आहे, विचारता येत नाही माझ्या माता भगिनींचा हक्क कुठे आहे. जे काय दिलं जातं ना ते फक्त पदरात पडलंय म्हणून पवित्र मानावं लागतं. ही परिस्थिती आपल्याला बदलायची, ही गोष्ट लक्षात ठेवा.